महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव महेश कांबळे यांच्यासोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक यांनी 19 मे रोजी उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मलबार हिलच्या मुक्तागिरी बंगल्यावर जाहीररित्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी महेश कांबळे यांच्यासोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक शैलेश धिवर, महाराष्ट्र काँग्रेसचे भटक्या व विमुक्त जाती विभागाचे कार्याध्यक्ष अतुल वंजारी, महाराष्ट्र काँग्रेस ओबीसी विभागाचे उपाध्यक्ष संतोष नाथ यांच्यासह महत्त्वाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा झेंडा हाती घेऊन जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. शिवसेना प्रवेशाच्या वेळी जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार मुरजी पटेल, ज्येष्ठ शिवसैनिक संजय सोनार तसंच शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना महेश कांबळे यांनी सध्या महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा होणारा विकास आणि बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना यामुळे पुढील विकास कामासाठी आम्ही शिवसेनेत प्रवेश केल्याचं सांगितलं. तसंच शिवसेनेचे उपनेते माजी खासदार राहुल शेवाळे, ज्येष्ठ शिवसैनिक संजय सोनार यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले.
नगरसेवक शैलेश धीवर आणि अतुल वंजारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विमुक्त जाती भटक्या जमाती आणि संतोष नाथ, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग आणि नाथपंथी गोसावी समाज आणि इतर महेश कांबळे आहेत, बाकी लोखंडे आहेत, इतर सर्व सदस्य, व्यापारी महामंडळ आहे आणि इतरही पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईतून आहेत, पनवेलमधून आलेत आणि इतरही जिल्ह्यातून आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रवेश आज या ठिकाणी झाले. संजय सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली देखील हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी.
आम आदमी पार्टीच्या ठाणे शहर अध्यक्षपदी अमर आमटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी काळातील भूमिका स्पष्ट करत असताना ठाणे महानगरपालिकेची निवडणूक आपण स्वबळावर लढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
वाहतूक कोंडी, पाणी प्रश्न, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, शैक्षणिक दर्जा, SRA यांसारखे विविध मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढणार असून नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. तसंच महानगरपालिका हे भ्रष्टाचाराचं पुरण आहे, त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचंही त्यांनी सांगितलं. अवकाळी पावसामुळे शहरात मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी पाणी साठलं होतं, यातून देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागलाय. पावसाळ्याचे योग्य असं नियोजन या शहरामध्ये न झाल्यानं याचा त्रास नागरिकांना होत आहे. जनता दरबार ही लोकांना दाखवण्यासाठी घेतले जात आहेत. केवळ 4 कार्यकर्ते बोलावून जनता दरबार घेऊन प्रत्यक्षात नागरिकांच्या समस्या सुटत नसल्याचा देखील आमटे यांनी सांगितलं. फोडाफोडीच्या राजकारणाला जनता आता कंटाळली. अशावेळी जनतेनं आम आदमी पार्टीला संधी द्यावी. आम आदमी पार्टी हा कुठलाही फुटलेला पक्ष नाही किंवा कार्यकर्त्यांची फोडाफोड येथे झाली नसल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केला.
त्याचे जे काही घोटाळे असतील किंवा आंदोलने असतील ती घेताना पाहायला मिळाली नाही गेल्या वर्षा काही.
बरोबर आहे. एक वर्षापासून आम आदमी पार्टीमध्ये बरेचसे हलचल झालेली आहे, कारण दिल्लीचे इलेक्शन असल्या कारणाने कार्यकर्ते इकडनं दिल्लीमध्ये गेले होते. कारण दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला हरवण्याकरिता बीजेपीने पूर्णपणे ताकद लावली, त्यामुळे कार्यकर्त्यांनी पूर्ण जो वेळ आहे तो दिल्ली या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे या ठिकाणी मुद्दे नाही. परंतु गेल्या वर्षीच्या पहिल्या वर्षीपासून आम आदमी पार्टीने बरेचसे मुद्दे जे लोकल मुद्दे आहे, रोजगाराचा मुद्दा कुठल्याही पक्षाने उचलला नव्हता, पण रोजगार देण्याकरिता आम आदमी पक्षाने सर्वात मोठं आंदोलन हे ठाण्यामध्ये केलं होतं. आणि आजपासनं पालिका प्रशासनाच्या विरोधात मोठ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन ही आम आदमी पार्टी लवकरच करणार आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम 51% पूर्ण झालं असून पावसाळ्यापूर्वी सर्व नाल्यांची सफाई पूर्ण करण्याचा निर्धार घनकचरा व्यवस्थापन विभागानं घेतलाय. यांत्रिक पद्धतीनं होणारी मोठ्या नाल्यांची सफाई 90% जास्त झाली आहे. आता प्रामुख्यानं मोठी यंत्र जाऊ शकत नाही तशी छोट्या नाल्यांच्या सफाईचं काम सुरू करण्यात आले. ठाणे महापालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समिती क्षेत्रात छोटे आणि मोठे असे सुमारे 278 किलोमीटर लांबीचे नाले आहेत. त्यातील मोठ्या नाल्यांची यांत्रिक पद्धतीनं बहुतांश सफाई झाली आहे. दाट लोकवस्ती असलेल्या भागात जेथे छोटे नाले आहेत तेथे मोठी यंत्र जाऊ शकत नाहीत, तेथे आता नालेसफाईचं काम सुरू झाले. नालेसफाईच्या कामांची पाहणी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह सर्व परिमंडळ उपायुक्त आणि वरिष्ठ अधिकारी करत आहेत. नाल्यांमधून काढलेला गाळ शक्य तितक्या लवकर हलवण्यात यावा असे निर्देश या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले आहेत.
नियोजित वेळेत नालेसफाईची कामं पूर्ण होतील असंही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान नालेसफाईबाबतच्या तक्रारींची नोंद घेण्यासाठी प्रभाग समितीन्याय संपर्क यंत्रणा निर्माण करण्यात आली आहे. तेथे येणाऱ्या तक्रारींचं तात्काळ निवारण करण्याची सूचना संबंधितांना देण्यात आल्याची माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विषाणूच्या नवीन व्हेरिएंटमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढू लागली. त्यामुळे भारतातही सतर्कता वाढवण्यात आली असून पुणे, मुंबई पाठोपाठ ठाण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळून आले. या पार्श्वभूमीवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात 40 खाटांचे विशेष कक्ष तातडीनं तयार करण्यात आले असून यामध्ये रुग्णांना लागणाऱ्या सर्व वैद्यकीय यंत्रणा सुसज्ज ठेवल्या आहेत. मुंबईत कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाल्यानंतर ठाण्यात देखील 3 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. रुग्ण सौम्य लक्षणांसह आहेत, मात्र संभाव्य वाढीचा अंदाज घेता जिल्हा आरोग्य प्रशासनानं युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात 40 खाटांचे विशेष कक्ष तातडीनं तयार करण्यात आला आहे. हा कक्ष पूर्णपणे वातानुकूलित असून यामध्ये आवश्यक ती सर्व वैद्यकीय उपकरणं उपलब्ध आहेत. डॉक्टर, नर्सेस आणि सहाय्यक कर्मचारी यांची स्वतंत्र नियुक्तीही करण्यात आली आहे. याशिवाय रुग्णांच्या चाचण्या, विलगीकरण आणि औषधोपचारासाठी स्वतंत्र सुविधा विकसित करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आरोग्य यंत्रणांनी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मास्क वापरण्याचं, सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळण्याचं, हात स्वच्छ ठेवण्याचे आणि लक्षणं आढळल्यास त्वरित तपासणी करून उपचार घेण्याचं आवाहन केले. नागरिकांची सतर्कता आणि सहकार्य हेच कोरोनाच्या संभाव्य लाटेला थोपवू शकतं असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
सध्या एकंदरीत सगळीकडे टीव्हीमध्ये, पेपरामध्ये न्यूज येते की मुंबईला कोविडचे केसेस वाढत आहेत आणि कालही ठाण्यामध्ये 3 पेशंट अँटीजन पॉझिटिव्ह आले. ॲक्च्युली कन्फर्म नाही आहे, पण अँटीजन पॉझिटिव्ह आहे. तरी ते NIVला पाठवलं, व्हॅरियंट कुठला आहे आणि काय आहे. आतापर्यंत जोही काही अनुभव आहे, माइल्ड केसेस आहेत, ओमिक्रॉनचे सब व्हॅरियंट आहेत ॲक्च्युली, पण असं घाबरण्यासारखं नाही आहे. साधा व्हायरस आहे आणि आता उजवली पावसाळा लवकर येतो, येणार आहे, पाऊस आता पडतो, या वातावरणामुळे ती वाढ होऊ शकते. आता पॅन्डेमिक हा आजार जवळपास राहिला नाही, आपल्यामध्ये आता कोविडसोबत राहायची सवय लावायला पाहिजे, आपण पहिले सांगितलं, पण तरीही लोकांमध्ये पॅनिकनेस आहे. आपण ॲज अ सिव्हिल हॉस्पिटल म्हणून इकडे जिल्हा रुग्णालयामध्ये एक 40 बेडची तयारी केलेली आहे. अजूनही आपण काही 100 बेड रिझर्व ठेवलेले आहेत, काही वाटलं पुढे तर, आणि त्या दृष्टीने मशीन, मॅनपॉवर वगैरे याची सगळी आमची तयारी आहे. ऑक्सिजन असेल, या लागणारे औषध साठा हाही आमच्याकडे पुरेसा आहे. घाबरून जायचं कारणच नाही आहे, परंतु आपण नेहमी सांगतो सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीने जे हँड सॅनिटायझर्स वापरणं, हँडवॉश करणं, डिस्टन्स ठेवणं, सोशल डिस्टन्स जो काही आपल्या ह्याच्यात असेल, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं, ह्या जर गोष्टी थोडंसं केलं आणि मास्क लावणं, ह्या गोष्टी आपण थोडे जेवढं शक्य होईल तेवढं अवॉइड केलं तर अजून बेटर राहील. बाकीचे आजार होऊ शकत नाही, पण घाबरण्यासारखं नक्कीच नाही. आणि जर असं काही चॅलेंज आलंच तर आपली पूर्ण तयारी आहे सगळ्याच रस्त्यांना, मेडिसिन, औषध, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर असतील किंवा बाकी काही साहित्य असेल किंवा बेड असतील, त्याच्यामुळे पण न घाबरता सगळ्या गोष्टी सुरळीतपणे काळजी घेऊन जर केलं, सतर्क राहून जर केलं तर कोरोनाला आपण हद्दपारही करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
नवी मुंबई हे नियोजनबद्ध शहर असलं तरी येथील लाखो रहिवासी आणि प्रकल्पग्रस्तांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. खासदार नरेश म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याविषयी विनंती केल्यानंतर नगरविकास, सिडको आणि नवी मुंबई महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. बैठकीत सर्वसमावेशक चर्चा होऊन सर्व प्रश्नांची तातडीनं निराकरण करण्याचे निर्देश सर्व संबंधित अधिकाऱ्यांना या बैठकीत देण्यात आले. नवी मुंबई हे एक सुंदर आणि नियोजनबद्ध शहर असलं तरी काही भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरी समस्या कायम आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईकरांना दिलं होतं. या आश्वासनाची पूर्तता करण्याच्या अनुषंगानं गुरुवारी सह्याद्री अतिथीगृह येथे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कंडोमिनियम अंतर्गत नवी मुंबई महापालिकेच्या 70% भागामध्ये येथील रहिवासी राहत आहेत. सिडकोनं बांधलेल्या कंडोमिनियम अंतर्गत येणाऱ्या गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय आणि गरीब नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. या भागांमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, सांडपाणी निचरा, रस्त्यावरील दिवे अशा अनेक सुविधा वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. कारण या भागात जमिनी सिडकोच्या मालकीच्या असून महापालिकेनं नागरी सुविधा देण्याचं काम 2011 पासून बंद केले. सिडकोनं ही घरं दिली, परंतु महापालिकेनं त्यांना आवश्यक सुविधा देणं बंद केलं. या वस्त्यांमध्ये कोणतीही नागरी कामं झाली नव्हती. या बैठकीत महापालिकेनं मूलभूत नागरी सुविधा पुरवाव्यात, मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा या संबंधीची कामं तातडीनं सुरू करण्याचे आदेश मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी महापालिकेला दिले आहेत. रस्त्यांवरील पथदिवे, रस्ते आणि इतर सुविधांसाठीही शासन लवकरच मान्यता देईल असंही सांगण्यात आलं. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करण्याचा अंतिम निर्णय शिवसेनेच्या प्रयत्नांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 23 सप्टेंबर 2024 रोजी घेतला होता. या संदर्भात सर्वेक्षणासंदर्भात सिडको अधिकारी आणि प्रकल्पग्रस्त यांना विश्वासात घेऊन सर्वे करावा असा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला.